हे pneumatic type auto filling machine आहे. यामध्ये आपण सीताफळाचा जो पल्प काढला जातो तो निवडल्यानंतर ह्या हॉपरमध्ये भरतो आणि याच्या सहाय्याने इथे ॲटो फिलिंग होऊन आपण सेटिंग ज्या मापात केलं आहे, 1 किलो असू द्यात, 500 ग्रॅम असू द्यात किंवा 200 ग्रॅम असू द्यात, त्या पद्धतीने इथं ॲटोमॅटिक मशीन त्याच प्रमाणात आपणाला पल्प देतं. हे फूट ऑपरेटेड मशीन आहे आणि ॲटोमॅटिक पण आहे आणि फूट ऑपरेट पण आहे. तर आपण आता 1 किलोचं सेटिंग केलेलं आहे, पाहूयात कशा पद्धतीने याचं काम चालतं ते. आता हा पल्प भरून झालेला आहे, आपण याचं वजन करूयात. हे साधारणपणे 1 किलो 5 ग्रॅम भरलेलं आहे. यामध्ये 2-3 ग्रॅमची पिशवी आहे, म्हणजे बरोबर वजन कंप्लीट 1 किलो मिळतंय आपल्याला. हे मशीन अतिशय सुंदर आहे, याच्यामुळं काम फार उरकतं. एका दिवसात 200 किलो 300 किलो पल्प सहजासहजी या न्यूमॅटिक टाईप फिलिंग मशीनमुळे आपणाला अतिशय सोपं झालेलं आहे पल्प भरण्याचं काम. करणार आहे. साधारणपणे आपलं नॉर्मल टेम्परेचर 30 डिग्री सेल्सिअस असतं, तर हा वजा 38पर्यंत आलेल्या पल्पला हार्ड करतो. यामध्ये आपण जो सील करून पल्प आणलेला आहे तो ठेवला जातो. तो साधारणपणे 6 तासात वजा 38 वरती जातो. 6 तासानंतर मग हा माल कोल्ड रूमला आपण ठेवतो.
नमस्कार मंडळी, मी yash kashid आपल्या लाडक्या आणि आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, सकाळचे 9 वाजलेत, खूप सुंदर असं वातावरण झालंय आणि आज मी आलोय जुन्नर तालुक्यातील राजुरी या गावामध्ये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण या गावामध्ये कशासाठी आलोय, तर येथील एका शेतकऱ्याने 7 वर्षापूर्वी 5 एकरवर ही सीताफळाची बाग लावली होती, परंतु ज्यावेळेस त्याला सीताफळं आली तर त्यांना हवा तो भाव भेटला नाही. तर यावर उपाय म्हणून त्यांनी स्वतःच्या गावातच सीताफळावर प्रोसेसिंग युनिट सुरू केला आणि आज ते या प्रोसेसिंग युनिटमधून एक चांगला नफा कमवत आहे. तर हा सगळं संपूर्ण प्रोसेसिंग युनिट जो आहे तो कशा प्रकारे चालतोय हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओ खूप सुंदर झालाय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चल तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, आज आपण ज्या कंपनीला भेट द्यायला आलोय ती म्हणजे श्रीराम फूड प्रोसेसिंग आणि त्या कंपनीचे ओनर आज आत्ता आपल्यासोबत आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, मला सर्वात आधी आपलं नाव आणि आपल्या कंपनीचा एक ऍड्रेस सांगा.
माझं नाव श्री अविनाश रामचंद्र आवटी पाटील, मुक्काम पोस्ट राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके.
आणि कंपनीचं नाव Shriram food processing company Rajuri.
सर, हां. Okay sir, तर आता आपण पल्प जो बनवतोय किंवा पल्पचा जी काही कंपनी आपण स्वतःच्या गावातच सुरू केली आहे, ही एक संकल्पना तुम्हाला कशी सुचली किंवा आयडिया कशी आली?
हो. ही माझ्या स्वतःचंच क्षेत्र आहे. यामध्ये मी सीताफळाची लागवड काही मित्रांच्या सहकार्याने मार्गदर्शनानुसार केली आणि मग सीताफळ एक 4-5 वर्षाची झाल्यानंतर आता 2024ला जसं सीताफळाचं मार्केट मोठ्या प्रमाणात डाऊन झाले, तोच प्रकार एक 8 वर्षापूर्वी झाला होता आणि त्या नुकतंच माझं सीताफळ चालू झालं होतं. तर झाडावरतीच सीताफळ पिकून गळून पडायची, परंतु मुंबईला किंवा पुण्याला पाठवलं तर मार्केट इतकं उतरलेलं होतं, बाजारभावच उतरले होते, पण ते परवडतच नव्हतं.
म्हणजे बाजारभावच नव्हता त्याला.
मग आता ह्या मालाचं काय करायचं, एवढं आपला 2.5 एकर सीताफळाचा बाग आहे. तर मग त्या दृष्टिकोनातून पुण्याला कृषी विभागाच्या मदतीने आत्माच्या संबंधातून मार्गदर्शन मिळालं आणि सीताफळाचा त्या तुम्ही वाया न जाऊ देता पल्प तयार करा असं कृषी अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आणि मग मी पल्प व्यवसायामध्ये सुरुवात केली.
ओके. ज्यावेळेस सुरुवात केली तर एक सुरुवात कशी होती? म्हणजे तुम्हाला माहिती तर मिळाली होती का बुवा आपण पल्पची कंपनी सुरू करायला पाहिजे, पण त्या सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये कोणकोणत्या अडचणी तुम्हाला आल्या किंवा त्याची माहिती मिळवण्यात कोणकोणता त्रास झाला आणि कशा प्रकारे आज आपली ही कंपनी उभी राहिली ते एक सांगा.
सुरुवातीच्या टप्प्यात हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर आमचे मार्गदर्शक म्हटलं तरी चालेल, माननीय विनय कुमार आवटे, संचालक प्रक्रिया व नियोजन, यांनी मला सासवडला नेलं स्वतःच्या मार्फत, गाडीमार्फत, आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या अशा बहुत खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या प्रक्रिया कंपन्या दाखवल्या व असा काहीतरी मार्ग तुला काढता आला तर तू विचार कर. मग त्या दृष्टिकोनातून तिथं बरेचसे प्रोजेक्ट, सीताफळ संशोधन केंद्र सासवड यांचं मार्गदर्शन, सरांचं मार्गदर्शन, आणि मग मी सीताफळ महासंघाच्या जवळीक गेलो आणि तेथे असलेले आमचे श्यामभाऊ गट्टानी, महाराष्ट्र राज्याचे सीताफळ संघाचे अध्यक्ष, यांचंही मला मार्गदर्शन मिळालं आणि मग मी पल्प करायचा व्यवसाय ठरवला आणि सुरुवात घरगुतीच छोट्या प्रमाणात पहिल्या वर्षी मी केली आणि त्यात यशस्वी झाल्यानंतर मग पुढं हा प्रयोग चालू झाला.
चालूच आहे आता दिसतंय आपल्याला.
हो.
सर, कसं आहे आता कोणता व्यवसाय म्हणला ना तर भाग भांडवल खूप महत्वाचं आहे. का एखादा व्यवसाय जर सुरू करतोय तर त्याला भांडवल कुठून आणायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतोय.
हो.
तर तुम्ही भांडवल कसं गोळा केलं?
भांडवल उभं करायचा हा शेतकऱ्यापुढं खरोखरच मोठा प्रश्न असतो, परंतु सरकारच्या कृषी विभागाच्या खूप साऱ्या योजना आहेत. माझाही त्यात थोडासा अभ्यास असल्यामुळं मी त्याचा पाठपुरावा करून महाराष्ट्र कृषी व फलोत्पादन विभाग, कृषी विभाग पुणे जिल्हा या विभागाकडे जाऊन माहिती घेतली असता सदर प्रोजेक्ट तुम्ही स्वतःच्या शेतात करू शकता आणि त्याला आम्ही साधारण 25 लाखापर्यंत कर्ज देऊ शकतो व 40% सबसिडी सर्वसाधारण शेतकऱ्याला देतो. या पद्धतीने मी त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी हा प्रोजेक्ट सुरू केला.
ओके. तर थोडक्यात आपल्याला सीताफळीचं एक गणित सांगा. आता आपली जी बाग आहे ती किती एकरावर आहे आणि त्याचं एक उत्पन्न किती भेटते आपल्याला थोडक्यात?
एकरावर म्हणाल तर मग खाली 15 बाय 15वर माझ्याकडं पलीकडं 2.5 एकरची लागवड आहे. या ठिकाणी 12 बाय 12ची लागवड आहे. पुढील क्षेत्रात गेलं तर 15 बाय 6ची लागवड आहे. असे वेगवेगळ्या पद्धतीची झाडं प्रत्येक प्लॉटमध्ये आहेत आणि मग प्रत्येक प्लॉटचं उत्पन्न हे वेगवेगळं आहे. तरी साधारणपणे <clears throat> आम्ही 6-7 टनापर्यंत एकरी उत्पन्न चांगल्या मालाचं घेतो.
ओके. सर, आता मी आपली कंपनी पाहिली, खूप चांगल्या प्रकारे रन होते. एक प्रोसेसिंग युनिट आहे तुमचं जो म्हणजे खूप चांगल्या प्रकारे तुम्ही डेव्हलप केलाय. मग स्टार्टिंग टू एंड प्रोसेस काय होते? म्हणजे ज्यावेळेस सीताफळ आपण हार्वेस्टिंग करतोय तर सीताफळ हार्वेस्टिंग केल्यापासून जो काही पल्प तयार होतोय तर एक संपूर्ण प्रोसेस कशी असते ते एक सांगा आपल्याला.
ती प्रोसेस तशी फार मोठी असते. आपण हार्वेस्टिंग करत असताना मालाची तेजी मंदी ही पाहावं लागते. सगळाच माल हार्वेस्टिंगला केल्यानंतर प्रक्रियेला घेऊन चालत नाही.
ओके.
काही वेळेला मालाचं जर तेजी असेल मार्केटमध्ये तर तो माल प्रक्रियेला घ्यायला देखील परवडत नाही, कारण पल्पचे भाव हे त्या प्रमाणात मिळत नाहीत. 4 किलो ते 5 किलो सीताफळ क्रश केल्यानंतर फक्त 1 किलो पल्प मिळतो, हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही. यामध्ये सालीचा भाग आणि बियांचा भाग हा काही उपयोगाला पल्पमध्ये येत नाही आणि तो वजनाला खूप मोठ्या प्रमाणात आहे. पल्पचं प्रमाण हे 25% जरी मिळालं तरी 4 किलो सीताफळ क्रश केल्यानंतर मग त्या बाजारभावात 25-30 रुपयाच्या रेंजमध्येच सीताफळ घ्यायला परवडतं. त्यापुढे जर बाजारभाव असतील तर सीताफळ क्रशला घ्यायला परवडत नाही. मग आम्ही 1 नंबरचा माल हा मुंबईला पाठवतो, ज्याला 60, 70, 80 रुपयापर्यंत बाजार मिळतो आणि 2 नंबरचा जो माल आहे जो 30 रुपयापर्यंत मुंबईत जातो, साधारण 300 ग्रॅमच्या प्लस मायनस असतो तो आम्ही क्रशिंगला आतमध्ये घेतो. तो घेतल्यानंतर मग तिथून पुढे प्रक्रियेची सुरुवात ही आतमध्ये चालू होते.
ओके. तर जी काही प्रक्रियेची सुरुवात आहे ती एक स्टार्टिंग टू एंड संपूर्ण प्रोसेस मला सांगा आता.
त्यामध्ये मग आलेली सीताफळं ही 2 दिवस झाकून पिकण्यासाठी ठेवली जातात. 2 दिवसानंतर मग लेबरच्या सहाय्यानं दुपारपर्यंत समजा तोडणी केली, दुपारनंतर मग पुन्हा फ्रेश होऊन सगळे लेबर फॅक्टरीमध्ये घेतले जातात. त्यांना सीताफळ फोडण्यासाठी लावलं जातं. त्यामध्ये निवडून पिकलेली सीताफळं फोडणं, नंतर ती फोडल्यानंतर पल्पर मशीनमध्ये टाकून बिया वेगळ्या करणं, पुन्हा टेबलवरती घेऊन 2-5% ज्या बिया राहिल्या आहेत त्या काढणं आणि मग फिलिंग करणं फिलिंग मशीनद्वारे आणि व्हॅक्यूम पॅकिंगद्वारे व्हॅक्यूम पॅकिंग करून हार्डनरला ते संध्याकाळी 6 वाजता टाकलं जातं. मग रात्रभर ते वजा 40 डिग्रीला हार्डनरमध्ये कडक होतं आणि तदनंतर दुसऱ्या दिवशी तो माल कोल्ड रूमला -22 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला, ते आपलं 4 टनाचं कोल्ड रूम, 5 टनाचं कोल्ड रूम आहे, त्यामध्ये ठेवला जातो. असा प्रोसेसिंगचा हा प्रकार आहे.
ओके. आता सर, आपल्या व्यवसायाशी निगडीत एक सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो की जोपर्यंत सीताफळाचा सीझन चालू आहे तोपर्यंत आपली कंपनी चालणार आहे, पण ज्यावेळेस सीताफळाचा सीझन संपतो त्यानंतर आपण कंपनी कशा प्रकारे रन करतोय?
बरोबर. सीताफळाचा सीझन 3 महिने साधारण असतो. त्यामध्ये आम्ही बाळानगर आणि जंगलातली किंवा गावठी सीताफळांचाच पल्प करतो. ह्या बागाचं बोलायचं झालं तर हा ग्रीन सर्ट या कंपनीमार्फत ऑर्गॅनिक सर्टिफाईड 5 वर्षापासूनचा प्लांट आहे. त्यामुळे आम्ही जो पल्प करतोय हा ऑर्गॅनिक करतो. त्यामुळे इतर बागांच्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही, परंतु माझा माल हा सर्टिफाईड ऑर्गॅनिक असल्यामुळे माझा पल्प देखील ऑर्गॅनिक पल्प आहे आणि त्याच दृष्टिकोनातून तो पल्प मी बनवतो. तर तुमचा प्रश्न आहे की इतर दिवसांमध्ये हे 3 महिन्यामध्ये तेजी मंदीचा हा एक प्रकार पाहिला जातो. 3 महिने गेल्यानंतर मग त्यामध्ये मंदी असतानाच आम्हाला प्रक्रियेला माल मिळतो मोठ्या प्रमाणात. तेजी असताना आम्ही देखील आमचा माल मुंबई पुण्याला पाठवतो. तदनंतर मग असं मी 4-5 वर्ष केल्यानंतर कुठलीही फॅक्टरी ही 2 ते 3 महिने चालली तर ती प्रॉफिटमध्ये येत नाही. मग त्या दृष्टिकोनातून मी आणखी काही फळांचा पल्प करता येईल का ह्या अभ्यास केला. मग मी अर्का किरण रेड ह्या पेरूची एक जात राजमुंद्रीवरून आणून लावली, त्याची 300 झाडं लावली. तदनंतर जुनागडवरून केशर आणला, त्याची 1000 झाडं लावली आणि जांभळीची 100 लावली. अशा पद्धतीने ही सगळी झाडं पुढील पेरूचा मला आता क्रशला माल मिळतोय. पुढील वर्षी मला केशर आंबा जुनागडचा याचा माल पल्पसाठी मिळेल आणि 2-1 वर्षांनी मला जांभळाचं देखील उत्पन्न चालू होईल. तर हे सगळ्या क्रशला मटेरियल आल्यानंतर 2-2 2-2 महिने प्रत्येक पिकात जरी गेले तरी चिकू, आंबा, जांभूळ, पेरू, सीताफळ ह्या 5 पिकांमध्ये माझे 10 महिने निघून जातील.
म्हणजे वर्षभर आपलं युनिट त्यामध्ये रन होतंय.
आणि 10 महिने निघाल्यानंतर 2 महिने मला मार्केटिंगला देखील मिळतील.
ओके.
अशा गणितातून मी साधारणपणे 6 एकरावर संपूर्ण फळबाग 2-2 एकर सगळी केलेली आहे आणि ते नियोजन भविष्यकालीन केलेले आहे. आज माझ्याकडे पेरूचा पल्प अर्का किरण रेड तयार आहे. जांभूळ पल्प मी मित्रांकडून जांभळा आणून करून ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे आंब्याचा आणि चिकूचा देखील पल्प मी बनवलेला आहे. अशा पद्धतीने माझ्या भविष्यातली कल्पना ही आहे की 12ही महिने फॅक्टरी आपल्या शेतातील मालावर, आपल्या शेतातील फळांचं व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी शेतकऱ्यांनी हे केलं पाहिजे असं माझं मत आहे.
सर, आता कसं आहे, शेतकऱ्यांना पिकवायचं माहिती आहे पण विकायचं माहित नाही. तर विक्री म्हणजे मार्केटिंग ही सगळ्यात महत्वाची आज व्यवसायात. तर तुम्ही तुमच्या व्यवसायाचं मार्केटिंग कसं करताय?
बरोबर.
माझं साधारणपणे मी 5 वर्षापूर्वी पल्प जो केला तर सुरुवातीला मार्केटिंगला मलाही मोठ्या प्रमाणात प्रश्न आले. सुरुवातीची 2 वर्ष तर माझी करोनातच गेली. त्या काळात कोल्ड स्टोरेजला माल ठेवून फुकट देखील विकत असताना कोणीही घेत नव्हतं. नंतरच्या तिसऱ्या वर्षी मोठ्या प्रमाणात धक्क्यातून सावरून मी सुरुवात ही किसान जे आपलं पुण्याला भरतं या ठिकाणी मिल्कशेक तयार करून विकण्याचा प्रयत्न केला. परंतु स्वप्नातही नव्हतं माझ्या की किसानमध्ये माझ्या मिल्कशेकला इतक्या मोठ्या प्रमाणात मागणी असेल. आणि त्या ठिकाणी सीताफळ महासंघाच्या संबंधातून मला किसानमध्ये त्यांच्यामार्फत एक स्टॉल उपलब्ध करून दिला संघाने आणि मी त्या ठिकाणी सुरुवात म्हणून मार्केटिंग करायला गेलो आणि मिल्कशेक नावाचा पदार्थ, सीताफळाचा पल्प आणि दुधाचं मिक्सचर, तर इतक्या मोठ्या प्रमाणात ते संपलं की माझं सगळं पहिल्या वर्षीचं उत्पन्न हे ते 5 दिवसात किसानमध्येच संपून गेलं. तर नंतर मग दिंडोरीला, त्याही अगोदर मी दिंडोरीचं जे स्वामी समर्थ केंद्र आहे त्यांच्यामार्फतही प्रदर्शन नाशिकला भरलं होतं. त्या ठिकाणी मी हा मिल्कशेकचा श्री गणेशा केलाच होता. नंतर आपली इंद्रायणी थडी भोसरीला भरते, त्याही ठिकाणी हाच प्रकार माझ्या अनुभवास आला. अशा पद्धतीने मार्केटिंग करत असताना मग लोकल लेवलला लग्नामध्ये केटर्स आहेत, मंगल कार्यालयवाले केटर्स हे माझ्याकडून माल नेतात. नाशिक असेल, नगर असेल, पुणा असेल, पिंपरी चिंचवड असेल, या भागातले ऑर्गॅनिक आईस्क्रीम बनवणारे, ऑर्गॅनिक कुल्फी बनवणारे ही लोक देखील आज माझ्याकडे वेटिंगला मालाच्या बाबतीत आहेत. मी माल पुरवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. असा मार्केटिंगचा माझा विषय आहे.
आणि आताच तुम्ही जी ऑनलाईन मार्केटिंग करताय किंवा ऑनलाईन व्हिडिओद्वारे जी मार्केटिंग करताय त्याचा एक प्रतिसाद कसा भेटतोय तुम्हाला?
आता तर माझी क्लिप टाकल्यापासूनचा माझा अनुभव अतिशय सुंदर आहे. सांगली असेल, सातारा असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, रिसोड असेल, या ठिकाणाहून सुद्धा मला ऑर्गॅनिक पल्पची खास मागणी आलेली आहे. म्हणाल तो रेट देतो, फक्त आम्हाला अळीमुक्त आणि ऑर्गॅनिक पल्प द्या. ऑर्गॅनिक पल्पला ऑनलाईन, आपल्या ऑनलाईनच्या माध्यमातून मला प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्रातून मिळालेला आहे. त्याबद्दल मी तुमचे सुद्धा फार फार आभारी आहे.
ओके, धन्यवाद सर. सर, आता थोडंसं आपल्या प्रोसेसिंग युनिटकडे येऊयात. तर आपल्या या प्रोसेसिंग युनिटमध्ये सध्या किती लेबर आपल्या डेली वर्क आणि प्रोडक्शन किती निघतंय?
डेली लेबर म्हणाल तर ज्यावेळी सीझन खूप फॉर्ममध्ये असतो आणि मालाची उपलब्धता प्रचंड असते त्यावेळी मला साधारण 15 ते 20 लेबर, त्यामध्ये सगळ्या बाबतीत मग पल्प सीताफळ फोडण्यापासून तर पल्प पॅकिंगपर्यंत 15 ते 20 लेबर लागतातच. आणि त्या प्रमाणात मग ते स्थानिक परिसरातले लेबर, प्रामुख्याने महिला ह्या उपलब्ध होतात. 20 लेबरपर्यंतचं काम चालतं.
आणि प्रोडक्शन किती निघतं डेली एक?
मग प्रोडक्शन त्या प्रमाणात 200-300 किलोपर्यंत पल्प निघतो. ज्या प्रमाणात सीताफळ पिकेल त्याच प्रमाणात हे प्रोडक्शन आहे. हे रॉ मटेरियल हे नाशवंत आहे, ते त्या दिवशी तयार होईल त्या दिवशी तेवढंच काढावं लागतं.
ओके.
पिकलेलंच सीताफळ फक्त यामध्ये वापरात येतं आणि ते जर काढलं नाही त्या दिवशी तर ते दुसऱ्या दिवशी वाया देखील जातं. हा यातला फार मोठा एक ड्रॉबॅक म्हटलं तरी चालेल.
आणि आपण जो पल्प तयार करतोय त्याची लाईफ सायकल काय, म्हणजे किती दिवस तो पल्प टिकू शकतो?
पल्प टिकवण्याच्या बाबतीत तर 12 महिने हमखास कोल्ड रूम जे आपलं आहे त्यामध्ये पल्प राहतोच. ह्या दसऱ्याला सुरुवात करून आम्ही साधारण युनिट पल्पचं चालू करतो तर पुढच्या दसऱ्यापर्यंत व्यवस्थित माल राहतो. आणि कोरोनाच्या काळात तर माझ्याकडे मी 3 वर्ष माल ठेवला आणि नंतर त्याचं लॅब टेस्टिंग केलं तर जे सुरुवातीला होतं तेच मला 2 वर्षांनी लॅब टेस्टिंगचे रिपोर्ट आले. इतकं सुंदर ते राहू शकतं, परंतु कोल्ड रूम हे तुम्हाला 24 तास -22ला डिग्री सेल्सिअसलाच चालवावं लागतं.
आता मी पाहिलं की आपला जो प्रोसेसिंग युनिट आहे ना त्यामध्ये वेगवेगळ्या मशिनरी आहेत. तर सुरुवातीला तुम्हाला ह्या मशिनरींची माहिती कुठून भेटली किंवा कशा प्रकारे तुम्ही ह्या मशिनरी इथपर्यंत आणल्या?
ह्या बाबतीत मग आमचं सीताफळ संघाचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आहे. मी अमरावतीचे आमचे विनयजी बोथरा असतील, त्यांनी काही हार्डनरसारखी मशीन मला पुरवली. रिसोडचे आमचे बाळानाथ FPOचे विलासराव गायकवाड असतील, त्यांनी काही फिलिंग मशीन सांगितली. तदनंतर अभिजित रोकडे सर असतील आपले वायनरीचे जुन्नरचे, किंवा अभिजित ठाकरे असतील जालन्याचे, बुलढाण्याचे गट्टाणी बोंडे सर असतील, किंवा गट्टाणी साहेब मेहकरचे असतील, किंवा नाना कसपटे सोलापूरचे असतील. ह्या लोकांनी वेगवेगळ्या मशीन्स सुचवल्या मला आणि त्या त्या ठिकाणी प्रोजेक्ट पाहिल्यानंतर ज्या ठिकाणी जी वेगळं काही दिसेल त्या मशीन्स आम्ही एकामेकाला सहकार्य करून त्याचं ड्रॉबॅक्स, त्याचे बेनिफिट्स ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून ह्या बऱ्याच ठिकाणी मिळाल्यानंतर <coughs> त्या अनुभवांती घेण्यात आल्या.
ओके. आणि आता आपल्या कंपनीत जो पल्प तयार होतोय त्याची मार्केटमध्ये आपण कशी विक्री करतोय आता?
आता आमचं नाशिकला, नगरला, पुण्याला जो पल्प जातो साधारणपणे ऑर्गॅनिक असल्यामुळं 300 रुपये किरकोळ विक्रीला चालतो पल्प. मग किसानमध्ये पण जातो, केटर्सला जातो, कुल्फीवाल्यांना जातो, आईस्क्रीमवाल्यांना जातो. आणि मिल्कशेक हा फक्त आम्ही प्रदर्शनांमध्येच विकतो. आणि ह्याच वर्षी आम्ही प्रायोगिक तत्वावर कालच्या जानेवारी ते जूनपर्यंत त्यापासून कुल्फी पण बनवली. आमच्या शेतातला पेरू असेल किंवा चिकू असेल आणि सीताफळ असेल यापासून कुल्फी बनवण्याचा आम्ही प्रोजेक्ट चालू केलेला आहे.
जर कोणी इच्छुक असेल ह्या व्यवसायात येण्यासाठी किंवा ह्या व्यवसायात उतरण्यासाठी, ज्याला हा व्यवसाय सुरू करायचा आहे बाबा, पल्प इंडस्ट्रीमध्ये एंटर व्हायचं आहे, तर त्याला सुरुवातीला कमीत कमी भागभांडवल किती लागेल?
सुरुवातीला आता मी तर साधारणपणे एका पल्पर मशीनवरच आणि एका फ्रीजवर सुरुवात केली याची. तदनंतर वाढवत वाढवत गेलो, परंतु यील्ड कमी मिळायचं. मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर साधारण 25-30 लाख रुपये हे माझे <coughs> 2018ला गेलेले आहेत, त्या प्रमाणात आहे.